अयोध्येमध्ये राजा दशरथ आहे आणि राजा दशरथ सगळं धन दौलत पैसा श्रीमंती सगळं काही आहे, पण नशीब असं असतं, सगळे सुख जरी असले तरी प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये एक खंत भगवंतानं दिलेली आहे, एक प्रकारचं एक दुःख दिलेलं आहे. राजाला पोटी मुलबाळ नव्हतं. तीन राण्या आहेत, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी. सगळं सुख आहे, सगळे सुख पायावर लोळण घेतायत, तरी देखील त्यांच्या आयुष्यामध्ये एक खंत आहे, ती म्हणजे पोटी संतान नाही. तीन राण्या, कौशल्या मोठी, सुमित्रा आणि सगळ्यात लाडकी लहानी कैकेयी आहे. पण पोटी मोल मुलबाळ नसल्यामुळे दुःखी. एके दिवशी आपले गुरु वशिष्ठ त्या वशिष्ठांच्या आश्रमामध्ये गेले आणि वशिष्ठांच्या आश्रमात गेल्यावर वशिष्ठ ऋषींना हात जोडून विचारलं, गुरुजी सगळं काही आहे आयुष्यामध्ये, पण एक खंत आहे, मुलबाळ नाही. मग राजा, प्रत्येक गोष्टीचं उत्तर शास्त्रामध्ये आहे आणि त्या हिशोबानं तुला जर मुलगा व्हावा असं वाटत असेल तर एक यज्ञ करावा लागेल. तो यज्ञ म्हणजे पुत्रकामेष्टी यज्ञ. पुत्रकामेष्टी, ठीक आहे. पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी राजा तयार झाला. पण राजा पुन्हा ऐक, तो यज्ञ करण्याच्या अगोदर तीन शिकारी करावी लागतील. काय करावं लागेल? तीन शिकार, तीन प्राणी, तीन जीव मारावे लागतील. राजा म्हणला ठीक आहे, त्यामध्ये त्यामध्ये मोठी अवघड काय गोष्ट आहे, आजच निघतो, आज रात्रीपर्यंत गुरुजी शिकार करून जंगलातून परत येतो. राजा निघाला घोड्यावर बसून. कोण? राजे दशरथ निघालेले आहेत आणि रामकृष्ण. दशरथ राजा निघालेले आहेत जंगलामध्ये आणि जंगलामध्ये राजानं दिवसभर भटकंती केली, पण एकही पशु पक्षी काहीही दृष्टीस पडला नाही. असं होईल का हो? जंगलामध्ये गेले आणि जंगली श्वापदच नाही भेटलं, गावामध्ये आले आणि गावात एकही माणूस नाही भेटला, असं होईल का? लेकरं बाळ बाया माणसं म्हातारे माणसं कोणीतरी भेटलच की. पण नशीब त्या दिवशी राजाचं प्रारब्ध काय होतं राजालाही कळेना. राजा दिवसभर भटकंती केली, तहानेनं भुकेनं व्याकुळ झालेला राजा दिवसभर वाट पाहतोय, सकाळपासून दुपारपर्यंत, दुपारपासून सायंकाळ झाली, पण एकही शिकार नाही भेटली राजाला. तीन शिकारी करायच्या, तीन शिकारी. राजानं ठरवलं, मनाशी पक्का निर्धार केला, शिकार करूनच घरी जाणार, रात्र झाली तरी हरकत नाही. झाडावर चढून बसला राजा, झाडावर चढून बसला. हो, त्या नदीच्या काठावर गंगेच्या किनारी एक झाड आणि त्या झाडावर चढून बसला. कशाची वाट पाहत? एखाद्या पशु पक्षी प्राणी काही येऊ, हरिण येऊ, वाघ येऊ, सिंह येऊ, हत्ती येऊ, पण शिकार केल्याशिवाय घरी नाही जायचं.
मनाशी ठाम निश्चय, झाडावर उंच अशा ठिकाणी बसला ज्या ठिकाणी चोहीकडे पाहता येईल आणि आवाजाचा कानोसा घेता येईल. इकडं इकडं जंगलामध्ये, जंगलाच्या एका भागामध्ये एक श्रावण नावाचा तरुण, श्रावण नावाचा तरुण आपले आंधळे आईबाप, ही जी कथा आहे श्रावण बाळाची, ही तुलसी रामायणामध्ये किंवा वाल्मिकी रामायणामध्ये सुद्धा येत नाही बरं का. ही कथा येते मानस रत्नावली नावाच्या ग्रंथामध्ये. मानस रत्नावली नावाचा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये ही कथा येते. पण ही जर कथा जर आता ये तुलसी रामायणामध्ये नाही म्हणून मी जर नाही सांगितली तर काही श्रोते म्हणतात हो ती श्रावण बाळाची कथा महाराजांना सांगितलीच नाही, म्हणून ही सांगणं अनिवार्य आहे, बरोबर. तो श्रावण नावाचा तरुण, तो श्रावण बाळ आपले आंधळी आई बाप, बाप आहे यज्ञदत्त नाव त्याचं, आणि आई शूद्री माता, त्यांना कावड केली. कावड, कावड म्हणजे कळालं, एक मोठा बांबू किंवा लाकूड, त्याला दोन्ही बाजूना असे पारडे बनवायचे आणि त्याच्यामध्ये आंधळ्या आई बापाला बसवलं. आंधळे जन्मताच आंधळे, दोन्हीही डोळ्यानं दिसत नाही, आईला दिसत नाही आणि बापाला सुद्धा दिसत नाही. काशी यात्रेला, काशी यात्रेला घेऊन निघालेला आहे. सकाळपासून संध्याकाळ झालेली आहे. जशी दशरथ राजाला शिकार नाही मिळाली तशीच अवस्था तिकडं देखील आहे. म्हणजे श्रावणाच्या आई बापाला सकाळपासून तहान लागलेली आहे आणि दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली, तरी पण त्या आंधळ्या आई बापानं आपल्या मुलाला श्रावणाला सांगितलं नाही, श्रावणा आम्हाला तहान लागली पाणी पाज रे, नाही सांगितलं. कसं सांगावं? कारण बाप आणि आई विचार करतायत दररोज दररोज विचार करतात, अरे किती किती निर्दयी आहेत आपण, किती निर्दयी, किती क्रूर आहेत. कारण रात्रंदिवस आपलं ओझ त्या लेकराच्या खांद्यावर आपण टाकून बिनधास्त बसलोय आणि ते लेकरू उन्हाताना धापा टाकत आपल्याला काशीला घेऊन चाललंय. किती निर्दयी आहेत आपण. थकून जातं आपलं लेकरू, धापा टाकते उन्हामुळं, जंगलात कुठं पाणी सुद्धा मिळणार नाही. म्हणून दिवसभर त्या आंधळ्या आई बापानं आपल्या मुलाला सांगितलं नाही, श्रावणाला बाळा तहान लागली पाणी दे. पण रात्र होत, रात्र झाली, नऊ वाजले, दहा वाजले, मध्यरात्र व्हायची वेळ, बारा वाजण्याचा सुमार. त्यावेळेला बापा बापाचं हृदय भरून आलं आणि बापानं सांगितलं, श्रावणा बाळा तहान लागली रे, तहानेचं दुःख आता अतिशय अनावर झालेलं आहे आणि आता जर तू पाणी आम्हाला नाही दिलंस तर असं वाटते प्राण निघून जातो काय की. मग मग एक कृपा कर, आम्हाला पाणी पाज. सकाळपासून तहान लागलेली पण आम्ही तुला सांगितलं नाही, हो, पण आता एकदा पाणी आण बाळा. एक झाड पाहिलं, झाडाला एक फांदी तोडून एवढा भाग राहिला होता, त्याला कावड उंच जाग्यावर अडकवली त्या श्रावणानं आणि हातामध्ये झारी घेतली, कमंडलू घेतला, तांब्या घेतला, जे काही भांड असेल ते घेतलं आणि श्रावण बाळानं पाणी आणायचं ठरवलं.
पाण्याच्या आवाजाचा कानोसा घेत, कुठून तरी झऱ्याचा आवाज येतो का, नदीचा आवाज येतो का, काही पाण्याचा आवाज कानोसा घेत त्या श्रावणानं शोधाशोध केली आणि एका बाजूनं नदीचा पाण्याचा प्रवाहाचा आवाज ऐकू आला. त्या दिशेनं श्रावण निघाला. श्रावण निघाला. नदीच्या जवळ आल्याच्या नंतर श्रावणानं पाहिलं ते नदीचं पाणी वाहत असलेलं आणि श्रावण बाळ त्यावेळेला, आता काहीच आणू नका, एक दहा मिनिटं, आता फक्त आणलं तसं ठेवा, आणलं तसं ठेवा, आता दहा मिनिटं काही आणू नका, दहा मिनिटं कोणी इकडे येऊ नका. जसं पाणी पाहिलं श्रावणानं तसा पाण्यामध्ये पाण्याकडं धावत गेला श्रावण बाळ, धावत गेला. कारण तहान फक्त आई बापालाच लागली नव्हती, तहान श्रावणाला सुद्धा लागली होती, श्रावणाला सुद्धा. पाण्याकडं पाहिल्याबरोबर पाण्याचा मोह झाला आणि पाण्याकडं धाव धावत श्रावण बाळ गेला. काठावर कमंडलू ठेवला आणि पाण्यात वाकून तोंडावर पाणी मारलं. दिवसभराचा थकवा घालवला, ओंजळीनं थोडंसं पाणी पिलं श्रावण बाळानं आणि मग लक्षात आलं लगेच, अरे आपण तर आई बापाला पाणी नेण्यासाठी आलोय, आपणच पीत बसलो तर उशीर होईल. हातात कमंडलू घेतला आणि पाण्यात बुडवला, असा बुडवला आणि थोडासा असा सरळ करण्याचा प्रयत्न केला. त्या कमंडलू मधली हवा पाण्यासोबत बाहेर आली आणि पाण्यातून बुडबुडे बुडबुड बुडबुड असा पाण्याचा आवाज त्या रात्रीच्या काळोखामध्ये शांत वातावरणामध्ये तो पाण्याचा आवाज घुमला. उंच ठिकाणी झाडावर बसलेला राजा दशरथ त्या आवाजाकडे लक्ष गेलं आणि राजानं ताबडतोब हातामध्ये धनुष्यबाण घेतला, भात्यातून एक बाण काढला आणि त्या दिशेनं सोडला ज्या दिशेनं पाण्याचा आवाज येत होता. सुसू करत तो बाण आला आणि बाळ श्रावणाच्या छातीमध्ये घुसला. आई ग असा आवाज श्रावणाच्या मुखातून निघाल्याबरोबर राजा दशरथाला वाटलं, अरे हा कोणी जंगली पशु, जंगली प्राणी नाही, हा तर कोण्यातरी माणसाचा आवाज आहे. राजानं झाडावरून उडी मारली खाली आणि धावत पळत त्या दिशेला आला ज्या ठिकाणी आवाज आला होता श्रावणाचा आई ग. राजानं पाहिलं तर एक तरुण मुलगा पाण्यामध्ये अर्धवट पडलेला आहे, कमरा एवढं पाणी आहे आणि अर्धा पाण्याच्या बाहेर आहे. कोण तू? मी कोण? मला विचारताय? तुम्ही कोण? तुम्ही सांगा. अरे मी तर अयोध्येचा राजा, अयोध्या सम्राट दशरथ. दशरथ, वा राजा वा, फार छान काम केलं तुम्ही. अरे कोण तू? मी मी श्रावण. श्रावण. माझे आई बाप सांगायचे लहानपणी, अरे पृथ्वी तलावर एक असा पराक्रमी राजा आहे ज्याची मदत मागण्यासाठी इंद्र सुद्धा येतो, इंद्र सुद्धा. राजा आज पराक्रम दाखवलास राजा तू. या आंधळ्याचा आधार, या आंधळ्या मायबापाचा आधार हा श्रावण बाळ संपवलास राजा. श्रावण बाळ खूप मोठा पराक्रम केला, आंधळ्या आईबापाचा आधार संपवला. अरे राजा, माझं मरण तुझ्या हाती असेल त्याला तू तरी काय करणार, पण मायबापाचा मात्र माझ्या मायबापाचा आधार संपवला. मायबाप दोघंही आंधळेत राजा, मी त्यांना हो मी जरी त्यांचं लेकरू असलो तर मी त्यांना लेकरासारखं सांभाळलेलं राजा, मी ते माझ्या लेकर आहे. भल्या पहाटे उठायचं राजा, सगळ्यात त्यांच्या आधी उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करायची, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा, त्यांना आंघोळ घालायची. जसं लेकर लेकराची सेवा आईबाप करतात तशी मी त्यांचे लेकरू समजून सेवा केली आणि त्या आंधळ्या आईबापाचा आधार संपवलास राजा. एके एका दिवशी संध्याकाळच्या वेळेला बापाची सेवा करत होतो, पाय दाबत होतो, त्यावेळेला बापानं त्यांची इच्छा सांगितली, बाळा श्रावणा, अरे माणसानं आयुष्यामध्ये एकदा तरी काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यावं. बापाची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आई बापाला कावडीत बसून राजा काशीला घेऊन जात होतो, काशीला घेऊन जात होतो. पण पण आज तू घात केलास, घात केलास राजा. अरे पाणी नेण्यासाठी आलो होतो, माझ्या आई बापाला पाणी पाजण्याचं वचन दे राजा, वचन दे, माझ्या आई बापाला पाणी पाजणार, मी सुखानं प्राण सोडील राजा, मी सुखानं प्राण सोडतो. राजा दशरथ रडायला लागतात, काय घडलं माझ्या हातून, चुकलं रे माझं, चुकलं श्रावणा, मला माफ कर, तुझ्या आई बापाला पाणी पाजणार मी. राजा मी माफ करेन, पण माझे आंधळे आई बाप मात्र तुला माफ करणार नाहीत. मी क्षमा करतो राजा, क्षमा केली तुला, जा. श्रावणाकडं राजा दशरथ हात जोडून विनवणी करतोय, मला माफ कर. त्यावेळेला श्रावण बाळ म्हणतोय, हो मी माफ केलं राजा, पण माझ्या आई बापाला पाणी पाजण्याचं वचन दे. आई बाबा, आई बाबा, आई बाबा असं म्हणत म्हणत पाय खोरत त्या श्रावण बाळानं आपला प्राण सोडला, प्राण सोडला. वर्णन करतात, शर आला तो, शर शर म्हणजे बाण, बाण, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळा. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळा.
शर आला तो धावून आला काळ, विहळला श्रावण बाळ. शर आला तो धावून आला काळ, विहळला श्रावण बाळ.
मम म्हातारे माय बाप तहानलेले, तरु खाली बसलेले.
शर तो धावून आला काळ, विरळला श्रावण बाळ.
शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. विव्हळत तडफडत त्या श्रावण बाळानं आपला प्राण सोडला आणि त्याच्याकडं पाहत पाहत राजा दशरथ रडतोय. काय घडलं माझ्या हातून? हो, मरून पडलेल्या श्रावणाच्या देहाला हो, राजा दशरथाने नमस्कार केला. तो कमंडलू बाजूला जो पडलेला होता पाण्यासाठी आणलेला श्रावणानं तो कमंडलू उचलला आणि रक्त रक्तानं ते पाणी लाल झालेलं, थोडस पाणी सोडून दिलं. मध्ये गेला राजा. राजा दशरथानं तो कमंडलू भरला पाण्यानं. मातृपितृ भक्त श्रावणाला दंडवत प्रणाम केला आणि राजा दशरथ निघालेला आहे त्या आंधळ्या आई बापाचा शोध घेण्यासाठी. रात्रीचा प्रसंग, जिथं मायबाप कावडीमध्ये बसले होते त्याच्या जवळजवळ राजा आलाय. जवळजवळ, अजून पूर्ण जवळ नाही गेला, थोडस अंतर आहे. काय सांगावं त्या आंधळ्या आईबापाला? थोड्याशा अंतर ठेवून राजा उभा राहिलाय, काहीच बोलत नाहीये. काय बोलावं, काय सांगावं, आमचा श्रावण कुठे विचारल्यावर काय उत्तर देऊ? त्यावेळेला तिथं मायबापाचा, आंधळ्या मायबापाचा श्रावणाचा शोक चालला होता, विलाप चालला होता, दोघांची चर्चा. माईचं काळीज कसं असतं, माईचं काळीज लक्षपूर्वक ऐका, हळवं असतं, हळवं स्त्रीचं काळीज. आणि ती आई म्हणते श्रावण बाळाची, राजा दशरथ पुढे उभं राहून ऐकतोय बरं का माय बापाला. ती माय म्हणते बापाला, का हो खूपच उशीर झालाय, किती बराच वेळ निघून गेलाय आणि आपलं लेकरू अजून पाणी घेऊन परत आलं नाही. वाघासिंहाच्या डरकाळ्या देखील ऐकू येत आहेत, मोठं भयानक जंगल दिसते आणि उशीर देखील खूप झालाय, त्याच्यामुळं काही कमी अधिक तर झालं नसेल आपल्या बाळाचं, काही कमी अधिक असं म्हटल्याबरोबर बापाला राग आला आणि बाप रागावून म्हणतोय, असा कसा बोलतेस तू, असा अभद्र बोलू नको, अभद्र बोलू नको. अगं अगं आपण कुठं निघालो? काशी विश्वनाथाच्या दर्शनाला निघालोय, काशी विश्वनाथाच्या भगवंताच्या दर्शनाला, तीर्थयात्रेला निघालोय. मग आपल्या लेकराचा सांभाळ करण्याची जबाबदारी त्या काशीच्या विश्वनाथाची नाही का? तो आपल्या बाळाला कसं काही होऊ देईल, काळजी करू नकोस. माय देखील तेच म्हणते, हो अगं अहो मला देखील तेच वाटते, तेच वाटते मला देखील, पण खूप उशीर झालाय आणि माय आहे मी, माय, मला काळजी जास्त वाटणार, म्हणून म्हणते हो काही कमी अधिक तर झालं नाही. दोघांचा विलाप, दोघांची चर्चा ऐकतोय राजा दशरथ आणि दोघांचं बोलणं ऐकून राजा दशरथ देखील रडतोय. पायाचा आवाज झाला, पायाचा आवाज झाल्याबरोबर आवाज झाल्याबरोबर तो बाप आणि माय सावरून बसलेले आहेत आणि म्हणतात, बाळा श्रावणा आलास का रे, ये. माय रडून म्हणते, बाळा ये, रात्री अपरात्री पाठवला म्हणून तुला राग आला का, रुसलास का बाळा, ये श्रावणा ये ये, आता नाही त्रास देणार तुला, ये. आता पाणी पाणी सुद्धा नको, पाणी मिळालं असेल तर ठीक, नसल मिळालं तर तसाच ये श्रावणा, तसाच ये, बस आता पाणी प्यायची इच्छा नाही बाळा, बाळा ये. तहानेनं आणि बाळाच्या बाप मुलाच्या वियोगानं माय आणि बाप किती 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 दुःखी झालेले आहेत पहा. बाळा पाणी पिण्याची इच्छा नाही, ये आता ये, प्राण निघून जायची वेळ आली रे, ये. आता काशीच्या विश्वनाथाच्या दर्शनाची सुद्धा इच्छा नाही बाळा, फक्त एकाच इच्छा आहे, मरताना तू आमच्या जवळ राहावं बाळा, ये रे श्रावणा ये, श्रावणा ये. कितीही पाषाण हृदयी माणूस असला, दगडालाही पाझर फुटेल या आवाजानं, तसा आवाज त्या मायबापाचा ऐकला आणि राजा दशरथ घाबरत तो कमंडलू हातात घेऊन पुढे आला. हे घ्या पाणी, हे घ्या पाणी. कोण तू, कोण आहेत तुम्ही, पाणी घ्या म्हणणारा कोण आहेस तू, बोलत का नाहीस? त्यावेळेला राजा दशरथ दशरथानं सांगितलं, मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथ हा मायबाप, तू का आणलास पाणी? आणावं लागलं, आणावं लागलं. असा कोड्यात बोलू नकोस. या भयानक जंगलामध्ये आमच्या निरपराध लेकरावर एखाद्या जनावरांना तर हल्ला बिल्ला केला नाही? मायबाप नाही नाही, जनावरांना नाही, जंगलातल्या पशुला तरी दया असते, त्यांच्यापेक्षा खालच्या दर्जाच्या जनावरांना या अयोध्येच्या पशुनं त्याच्यावर हल्ला केला मायबाप. हो, पशुनं हल्ला केलाय. या राजा दशरथ नावाच्या जनावरानं मारलंय तुमच्या लेकराला. राजा दशरथ हात जोडून सांगतोय. हो, बाप म्हणतो श्रावणाचा राजा, अरे आमचा श्रावण मारून आपलं काळं तोंड दाखवायला माझ्या समोर आलास. अरे माय बापाच्या कंबरड्यात लाथा घालणारे लेकर जन्माला आलेत आज, तरी देखील आमचा श्रावण आमच्या नात्यानं मुलगा होता, श्रावण आमचा मुलगा होता, तरी पण वडिलाप्रमाणे आमचा सांभाळ केला रे आमच्या श्रावणानं. हो, आमचा मायबाप मारलास तू आणि पुन्हा तोंड दाखवायला आलास आमच्या समोर. फेक ते पाणी, पाणी पिणार नाही आणि प्राणही ठेवणार नाही. आता आता प्राण देखील ठेवणार नाही राजा. पण लक्षात ठेव, आम्ही आमच्या श्रावणाच्या वियोगानं विरहानं मरतोय राजा. असाच एक दिवस तू देखील तुझ्या पुत्रांच्या वियोगानं मरशील, पुत्राच्या वियोगानं. लक्षात ठेव, आमचा मुलगा पाणी पाजवायच्या वेळेला जसा आमच्या जवळ नाहीये, त्या तसाच तुझा सुद्धा सुद्धा मुलगा तुला पाणी पाजवायला जवळ नाही, जवळ राहणार नाही. श्रावणा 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 असं म्हणत म्हणत श्रावणा बाळाची आठवण काढत काढत दोघाही माय बापानं हंबरडा फोडला आणि तिथंच प्राण सोडला. राजा सुन्न झालेला आहे, सुन्न.
बुद्धी काम करायची थांबली राजाची. एकत्र चिता पेटवली, एकत्र तिघां जणांची, तिघा जणांची, आंधळे आई बाप आणि तो श्रावण, तिघा जणांची एकत्र चिता पेटवून दिली. आणि अजून उजाडलं नव्हतं, पण अंधार होता थोडासा. राजा घरी आला, घरी आला आणि कैकई कैकईच्या महालाकडे गेला. सर्वात लाडकी राणी, सर्वात लहानी कैकई, आणि कैकईच्या दरवाजावर हाक मारली. कैकईनं दरवाजा उघडल्या बरोबर गळ्यात पडून तो दशरथ राजा रडायला लागला. दशरथ रडतोय. कैकईनं घाईनं दरवाजा बंद केला आणि जसा एखाद्या लहान बाळानं आईच्या कुशीत शिरून रडावं तसा लहान लेकरासारखा तो राजा दशरथ अयोध्येचा सम्राट आहे, पण कैकईच्या मांडीवर डोकं ठेवून रडला. कैकईच्या मांडीवर डोकं ठेवून, मालक काय झालं, काय झालं सांगा, का रडताय तुम्ही? जंगलातून जिवंत वापस आलोय राजे राणी कैकई, जंगलातून जिवंत वापस आलोय म्हणून रडतोय. असं काय झालं? अगं स्वतःला लेकरू होण्यासाठी गेलो होतो. कशासाठी गेलो होतो? स्वतःला लेकरू व्हावं म्हणून गेलो होतो, पण दुसऱ्याचं गोर गोमट गोमट लेकरू मारून आलो राणी, गोर गोमट लेकरू मारून आलो, नुसतं मारून नाही आलो. त्याच्या विरहानं त्याचे आंधळे मायबाप पाय घासू घासू तडफडून मेले, पाय घासून तडफडून मेले आणि मरताना शाप देऊन मेले की तुम्ही सुद्धा पुत्राच्या वियोगानं मरशील राजा, तू सुद्धा पुत्राच्या वियोगानं मरशील. मांडीवर डोकं ठेवून रडला राजा दशरथ. त्या वेळेला कैकई मात्र जागी आहे, कैकई जागी, कैकई विचार करते कशाचा? त्या आंधळ्या मायबापानं दिलेल्या शापाचा. पुत्राच्या वियोगानं राजा मरणार आहे, पुत्राच्या वियोगानं. पुढचं रामायण कैकईच्या डोक्यामध्ये, पुढचं रामायण विचार करा. कैकई विचार करते आणि पुढील रामायणाचा विचार करते. काय विचार केला कैकईनं ते उद्या सांगेल. उद्या एकदा भजन करू आणि पुढची कथा ऐकू. चला.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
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 रघुपती राघव.
मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून रघुपती राघव
राजा राम, पतित पावन
पतित पावन
पतित पावन
सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रामचंद्र भगवान की
जय.